आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अगं बाय, का गं बसली
मग काय करू?
तू? तू ते खाटावर येऊन बसले, हात पाय हलवीत आणि काय करू? आवरलं काय सारं काम धंदा?
आवरलं असेल, मला काय माहित.
अगो बाय, म्हणजे हे काय बोलणं?
मग
म्हणजे तुला पोसत आहे आणि तू म्हणते आवरलाच, म्हणजे काय आहे?
मग आहे ना ती करीत असेल, मी कशाला बघितली.
मग जावं ढकलून दिलं काय ती बारकी मग तिच्या
हा मग आता
आणि मोठी अशी शायनिंग मारायची काय? अगं तुझंच वळायला लागा ना तिला, नीट करणं जरा गाडवे.
मग मग एखाद्या दिवशी काय होतंय त्याला?
नाही खरंय खरंय.
एखाद्या दिवशी
सांगन का नाही सांगन बाय, काम असं असतं का कुठं?
मग एखाद्या दिवशी केल्यावर काय बिघडत?
नाही ना, मोठ्या माणसाने केल्यावर अं, बिघडत नाही.
हम्म, तेच ना. हम्म.
बारकीचे द्यायचं गळ्यात टाकून आणि मोठीने बसाय टांगडे हलवीत. काय पद्धत झाली देवा.
माझीच कोणाला काळजी नाही तर मी कशाला कोणाची काळजी करू?
आणि तुझी काय काळजी करायची आता?
हा तेच.
हा खाती पितीन फोकली वैताग देतीन, काय कमी पड तुला तावा तुला तुझी काळजी करायची?
मला नाही माहित काय कमी पडलं.
मग तू म्हणते माझी काळजी नाही करायची, तुला काय कमी पड?
पडलं असेल काही पण.
काय कसं खायला कमी आहे काय आता घरात? हा
नाही मग डबेच भरलेत सांडूस तर.
त्यालाच म्हणतात पाहिलीच अन्न क खातीन कणतीन कुतती. काय बाय तारा म्हणती काम आवारला असन तर म्हणते केला असन तिने, आणि ती कुचाल बसली टांगड्या हलवीत आणि तिच्यावर सारंच लोट टाकून दिला या काय की तिने धुणं धुवा, स्वयंपाक करावा. हा आणि हे काय करीत ग बाय?
एक दिवस केला का लय उपकार केला काय तिने माझ्या?
अगं पण ती बारकी आहे, तू मोठी आहे, करू लागत जावा.
मग मग काय झालं? मी केला ना स्वयंपाक, कपडे धुतले, मग काय झालं तिने?
आता ता चार तास झालं तू इथं बसली खाटव येऊन, दिवाणवर उठली उठली खाटव येऊन बसली. तिने स्वयंपाक करायचा, धुणं धुवायचं, सारं बघायचं तिने बारीक निरीक त्यांनी निस
हम्म, तुम्हाला दिसतं का? बघा ना, स्वतःची एकच साडी धुतली, माझी धुतली का?
काय कवाय ना धुतली ना मग तिने.
मग माझी कोण धुवायची? मी नाही धुत का तिची रोज?
माझा आता दुपार आंघोळ केल्या उठली बारा वाजता म्हणल्यावर कसं काय होईल? हा म्हणून माझे धुत
एकच साडी धुतली तिने, एकच फक्त.
मग तिला उरकलंय तेवढं केलंय तिने, इकडं बी तिकडं बी मानल्यावर.
हा तुम्ही तिचीच बाजू घ्या, तुम्ही तिचीच बाजू घ्या, मला काय तसं बी काय घेणं नाही कोणाचं.
हा अगो बाय, मग तसंच म्हणते माहित नाही ना, आता म्हणते कोणाचं घेणं नाही. तुरली चुली मुरली असती, हिला चुली मुर जायचं बियात वाटत. हा
जाऊ दे आत्या, नका बडबड करू. त्यांचा बर्थडे आज, काय बडबड करीता?
काय
वाढदिवस आहे त्यांचा.
आणि म्हणून बसले काय हात पाय हलवीत.
जाऊ द्या, दादांनी केक नाही आणला. संध्याकाळी रात्री त्यांचे भांडण चालले होते दोघांचे. माझ्या माहेराला असते तर म्हणे केक आणला असता. आणा दीडशे दोनशे रुपयाचा
माहेर तसलं भूषण बारीक टोन गदारी.
आणा, दीडशे दोनशेचा केक इथून द्या, मी आणते त्यांनी मी जाऊन दोघी जण.
तिच्या बा फिवर काय आणताय ना काय कुणी नाही तर काय तिला चट आणते त्यांना हवंच तर.
ते म्हशी केक आम्ही तर आणायचा का?
माझ्याकडं नाही तसलं, पण माझ्याकडं नाही तसला केक आणि फिक. मला नाही काय कळत वाढदिवस आणि फिडदिवस. ते आई बापाची तर लाड असतो बार लहानपणी, नांदा आल्यावर नसतो लाड. मग तर ही सारं खाण्यावारी त्या केकवारीच घालते. रोज उठून करा हिचा वाढदिवस, आज तिचा तर उद्या तुझा निघन.
नाही बाई, माझ्या नवरा माझ्या वाढदिवसाला आणीन केक.
हा फुकटच आणि नवरा तुझा.
तुम्हाला तुम्हाला नाही म्हणणार मी.
मी कसा आणते बघत ना त्याचं सोमवार.
ताई आवरा, दादांना फोन करू आपण
माझा नवरा आणि तो कुठून आणला का नवरा माझ्या नवऱ्यावाली.
आणि हे सा आणू केक.
हा
तुला काय करायचं तिकडे, मी माझं बघन ना.
आले मी बादली ठेवून.
तरी मी म्हणलं एवढं काय तिला टेन्शन आलंय आणि स्वयंपाक झाला तर करीती ना ती, हाय ना ती, आणि हिचा बड्डे म्हणून मला काय माहिती एवढं.
तुम्ही काय आत्या बडबड करीता उगाच, जाऊ द्या द्या सोडून.
ए, काय चाललं राय तुझं?
बघ बायको किती काम करते करा करा.
काय झालं रे? काय झालं तुला रुसायला?
मी कुठं बसले बघा जरा, मी कसं रुसू?
मग काय चाललंय तुमचं? मला झोप येऊन देणार काय करीना? काय झालं रे?
त्यांचा बर्थडे आहे, त्या बडबड करीतात. मी कपडे बिपडे
मग आता मला माहित नाही का बड्डे म्हणून? काय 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 झालं तुला एवढं त्रास?
त्या माझ्यात ना भावाकडून आणायचे ना पैसे केक आणायला, आणि तिकडून त्याला बोलवायचा केक घेऊन.
अरे लहानपणीच केक असतो आई बापाची इथं तिथं लाड.
अरे पण होतंय ना आता नवीन पिढी आहे. काय तुला बाडबाड करायची गरज आहे का?
हा नवीन पिढी काही न नवीन निघन साजरा सुजन नकटीला जुब झाला.
तुमच्या काळात नव्हतं काही.
आमच्या काळात नव्हतं बाबा असं दणकून कणकून करायचं.
तुमचं वाढ तुम्ही जलमले गावात ती तारखा नाही तुमच्या नीट.
नाही नाही अजिबात नाही, तो तेव्हा नव्हतंच.
जला जम जलमल्या आमोशाला पूर्वाच्या तारखा टाकल्या तुमच्या.
हा हा टाकीनात का तेच भारी इथं, अंगठा बादरच भारी इथं. काय त्या करतो
पण मोकार मी म्हणतो सकाळ सकाळ कशाला तुम्ही लावले? काही काय लावलंय रे तो?
मी कुठं काय लावलंय? मी कुठं काय म्हणते?
ह्यालाच म्हणतात आई बहीण कोण
मग काय काम करीना काय करीना
मी बाई इथे येऊन बसले, तुम्ही कशाला? मी माझी बस नाही तर काही करीन.
बसन म्हणजे काय? ही कोणती भाषा झाली तुझी आता?
बायकोच्या मायाचा. मी म्हणलंच तरी आई बहीण कुणाची आणि चिमडी बायको कुणाची, म्हणलं की बायकोची कड वाढायला लागला.
अरे मी म्हणतो फक्त बाडबाड कमी करा. शिबडी बायको नको सांगू कोणाची.
हम्म तुझीच आहे.
ओ ताई चला नाश्त्याला उठा, संध्याकाळी आणू आपण केक. नाही दादाला फोन करू चला.
हा पडाले ताले वार्ता पैशावाला.
तुम्हाला आणू का भाकरी? इथं बडबड कमी करा.
बघ
तुमची असं खेळ म्हणल्यावर काय का ती एक बसली टांगडी आली आडी टाकून आणि खा भाकर. आणि मग काय म्हणत तू म्हणते तिचा
मग परत
मग काय तुमच्या तोंडात
वाढदिवस आहे.
आता नाही विचार
घास होतो काय मी पुढे बसलो?
नाही विचारलं म्हणतात मोठी विचारीना लहानी विचारीना.
माझे तुमचंच हे असं काम बघून ताण बघ पळून गेली आणि काय खाते.
तुला सांगितलं लय वेळा आई, डोकं नाही चालवायचं, फक्त दोन टाइम खायचं आणि झोपायचं, आणि जेवढं हातापुरतं येईल तेवढं करायचं काम, जास्त काय करायचं नाही. पण तुला लय त्यांच्यात डोकं घालायची सवय लागलेली.
अरे संसार परपंचात केला ना, सुईऊन बारीक आहे नाही तर मुसळून मोठाला आहे.
अरे असू दे ना, तुझा झालाय सगळा. मी काय म्हणतोय, मुसळ होऊ नाही तर फार कुसळ होऊ, तुझं झालंय ना आता.
हा अरे वाऱ्याने जर उभं देव नदी जरी भरून आली तरी ती आट ती पुरत नाही. आणि ही गडी भर नाही एवढं कमी लिहिलं पुरीदार.
पण मी म्हणतो त्या करतात त्यांच्या पद्धतीने, कशाला लयच असतं तर मग ठीक आहे, पण काय याला बारीक सारीक मध्ये डोकं चालवायचं, काय करायचं यांना समजत नाही काही.
शून्य शून्य मिनिटात गाली त्या.
म्हाताऱ्या माणसाला तोंडच लय राहते, जाऊ द्या.
हा बघ आता, बघ कशी बोलत ती.
हा हा हे ह्याच्यासाठीच मागून आली आणि तिकाट झाली.
मग कशाला तोंड करीत आपलं गपचूप बसा, भाकर खा म्हणते आणि जा आपले
म्हणत होतो नको करू म्हणून, तुला तु- तुलाच लय हवस माया जवळची आणि माया आमकी.
शेरड घेऊन जा रानात, आणा चारून त्यांना थोडं
बघा. <laughs>
बरं आहे माझं गोठाळ नाड्या नाही
बरी
भाकर खा आणि झोपून घ्या.
नाडा. हा म्हणूनच म्हणलं नाड्या नाही नाड्या आणि तुक्या बेंदाडात नाही पाडा, गरज नाही मला.
बरी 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 तुला अशीच पाहिजे होती, तुला चांगला असेल.
हा म्हणून शेरडा वाळायचा जातो तुम्हाला लागत आता आता वाढदिवसाला
आता वाढदिवसाला शेळ्याचं नाही, वाढदिवसाच काय आला आता तुम्हाला?
केक आणायचा आहे ना.
मग शेळ्याचं काय आलं आता? का शेळ्या एकूण आणायचं?
जाऊ द्या, वर्षातून एकदाच असतोय. दोनशे रुपये गेले मग काय झालं? असे तर
अगो
दे
कितकं जातात आपले.
अगं दोनशे रुपये.
आता तूच दे, ए तूच दे पैसे आता, तुझंच के पैशाच केक आणायचे आता दे.
बरं आहे
द्या बरं द्या ना, आहेत ना
हायत ना माझं.
पण मलाच करायचं नाही ना माझा बर्थडे, तुम्हाला काय करायचंय कोणाला त्याच्या
लेकींना द्यायला ठेवता का?
काय काताडा
बर्थडे?
बरं मी म्हणतो विषयच नव्हता ना, काय काय ते बड्डेचा काहीच नव्हता, पण तुला समजत नाही, ही बी येऊन बसली अं, जणू काय तिच्या तोंडावर
तोडून येता का दिसत ना.
अहो पण दादा त्या लेकीला द्यायचेत का पैसे?
गावऱ्या फुटल्या.
आहे ते आम्हाला नाही तर कोणाला द्यायचे?
ए नको हेवा द्यावा करू, लिकेली यायच्यात का?
मग द्या लवकर, मग द्या दोनशे रुपये आम्हाला.
बरी गेली लेकीकडे लगेच मुडी कारभारीन. तुला काय करायची?
मग लेका कोण घ्यायचे आणि तिकडे द्यायचे आहे ना.
मग आपली ताल घालीन पंचायती काय करायच्या तुला? तुमच्या कष्टाचं तुम्ही बघायचं.
कामाला जातात का त्या? आम्ही आमचंच बघतो, तुम्ही किती बोलायला लागल्या बरं आत्या.
हा सास सासऱ्याच्या कष्टाचं तुम्हाला खायला लाजा नाही वाटत.
आमचंच आहे ते पण.
म्हणून लेकीला द्यायचं असेल, लेकीचं तर लय पडत तुला तवाच
मग लेकी आल्या बरोबर देतात ना, तर बाई घेऊन जा.
ए नका वाडवाड करू, काम धंदे बघा.
चला आणू का भाकर खायला?
का तूच खुशाल माया लेकीचं काढते.
आई शांत बस जरा,
हिला काय गरज होती का माझ्या लेकी पुतोर जायची?
तूच शांत बस, त्यांचा जाळ करा आता एकदा.
लगेच हेवा द्यावा करते.
तर बोलल्यावर लगेच कसं हे होतं.
तुम्हाला कम पडत ना म्हणून धावली लगी लेकीकडं.
जाऊ दे आता, नका बडबड करू, घ्या खाऊन भाकर जा शेरड घेऊन.
तू जे
उगाच तुम्ही थांबता नाही तर दोघींचं परत भांडण होईल चालू.
तू जास्त बोलायचं नाही, तो आगापाना करायचा नाही. ती गप बसली भांडी कुत्री आणि तू चार चार करती तव्यातली मिरची.
अहो परत मग तुमचं दोघींचं भांडण झोपण म्हणून म्हणते मी, कशाला काय म्हणता.
तुला काय करायची पंचायती करून?
काय भाऊ राहणार
हो पुढं दारा लावतो.
लॉक कर.
केलं.
लेकरूबाई आपली वाट बघत असेल बरं का. ऊन लागत आहे, टोपी घाल म्हणले होते.
गडबडीत गाडीत आलो.
टोपी घाल.
अगं बाई, ताईचा भाऊ नाही आली बरं का मावशी?
बया.
बरंच का रे भाऊ?
हा बरं, तुम्ही बरे का?
बरे आहेत का?
हा हा, बरी. बसा बसा बसा
बाया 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 कल्ले आलो बाया. कसा दिवस उगवला बाया यांना.
बसा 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 बसा
काय रे, बरे आहेत का? बसतात काय?
हा बसा बसा खटा बसा. अरे अरे बाबडे हातात काय नाही, हातात वज होईन ती खाली ठेव.
बसा बसा बसा. पाणी आणते.
सुनाचा वाढदिवस आहे ना तुमच्या लेकीचा माझ्या.
हा असं झालं होय बया बघ
हा जन्मदिवस आहे.
धरा पाणी प्या.
आईला किती माया.
धर भाऊ पाणी. ताई, ओ ताई, तुमची मम्मी आली, भाऊ आलाय
लेकरू म्हणलं चल घेऊन.
बरं झालं.
पळा.
सांग सांग. हा वाढूळ बसली होती, वाट बघतच होती. बरं झालं आल्या.
काय आम्ही आलो आवडलं नाही काय?
नाही चांगलं झालं उलट, वाढूळ वाट बघत होते.
हा हा.
कसं काय तुम्ही अचानक?
कस काय आले? तुला सरप्राईज द्यायचं होतं.
कस काय आलं?
काय सरप्राईज?
काय सरप्राईज आज?
काय सरप्राईज?
काय
बसा, मी झाडू मारते बाहेर या.
काय आज?
काय आज?
मला नाही माहिती काय.
तिला नाही माहिती पण रुसून फुगून बसते ती, पण ती आता मुदाम कर करीत तसं. सासू सासऱ्यात जीव गेला, मोकळी होती इंद्र पुत्र.
नाही नाही, ती नाही रुसायची. आई लेक माई रुसत नाही कधी. माझ्या प्रिन्सेसचा वाढदिवस आहे आज. ये बाबड्या, ये ये बाय.
बघा
केक आणलाय ताई तुला बघ.
बाबड्या बाबड्या लय गुणाचा.
बस बस.
बस. ए, दाजी कुठे गेले?
कशी बाई, बरी आहे ना?
आहेत ना चांगलं. हम्म.
हे लेकरू माझं वाळून गेलंय हो.
आणि बाय हॅलो.
काय काय भानगड आहे?
हा वाळून गेले काय?
हं? मग हे काय हा वाळाय घातलं मग हे काय हाडकं दिसायला लागलेत पार.
वाळाय घातली होती काय कुरडायवानी उन्हात?
काय भानगड आहे?
चेहरा लय चुकलाय का? भांडण बिंडण आले काय?
तिचं खालच बोकडाचं ना अंग लाकडाचं आहे म्हणून वाळून गेले.
नाही नाही. मग
काय सांगतात तर.
हे काय हाडकं दिसायला लागलेत पार, हाडं निघले तर.
होय ताई, भांडणं आले?
हा
चप्पल थापावलची
बांगड्या दोनच आहेत हातात.
चेहरा तर वाटतोय मला.
मग त्यांची शायनिंग तशी आहे. हाताभर घातल्यावर ठेव काढून ठेवायच्या लगेच लय वज होत हाताला.
नाही नाही, शायनिंग कायची, त्या बी नसत्या घातल्या ना मग शायनिंग असते.
तो चेहरा सांगतोय भांडण आले वाटतं.
कशाची भांडणं, कशाचं काय काय नाही झालं.
मग
मग
म्हणजे तू तेवढीच वाट बघू नये काय आमची
वाट नाही, ते चेहरा लय पडलाय नेमकं.
ना मग तिचा चेहरा कोण पडलाय असा
चेहरा पाडाय. तिला काय काम आहे ऊन?
सुकल्या
आता तुम्ही आता म्हणले ते उन्हात वाळाय घातले ते काय काय फार वाळले.
गुलाबावानी लेकरू माझं सुकून गेलाय चेहरा. काय झालंय तरी?
मग तसंच नाही राहत.
हा
अहो आज आनंदाचा दिवस आहे, आज तरी व्यवस्थित बोला. तिचा वाढदिवस आहे आज.
बरं काय असन तसं कर बाबा.
आमच्या घरात लक्ष्मी आली होती आजच्या दिवशी ना, आमची लक्ष्मी तुम्हाला दिलेली आहे. तुमचं घर बघा कसं फुललंय, पत्र्याचं होतं बघा, आता स्लॅबचं झालंय.
असं झालं होय.
लक्ष्मी आहे तिच्या पायात.
हा आहे ना.
हा
मग उगाच आणली काय आम्ही?
कसं लेकरू माझं गुलाबावानी होतं, पार मुरजून गेलंय.
अहो तुम्ही मिटवायचं करायचं मावशी का वाढवायचं करीतात? आम माझे पण आई भाऊ येते तर आई भाव बाप असं नाही तर बोलून जात.
तेच नाही बघ ना कशा बोला त्यात. नाही ना तसं असं लेकराचा वाढदिवस आहे आज.
आपण आता तुम्ही पण हे करायचं ना, असं नाही ना.
चला घे ताई, चल त्या तिचा केक वाढदिवस करू आपण.
त्यांना तर किती वेळची म्हणते ताई उठा चला जेवा भाकर खा हे
दाजी कुठे गेले?
आणा ना ताट आणा ना, ताटामध्ये खा.
करा ते करा.
होय दाजी कुठे गेले?
असतील.
मला नाही माहिती.
त्यांना काय कळलं ना काय आम्ही आलो म्हणून.
ताट आणू का?
हो त्यांना आवाज द्या.
त्याला तेवढंच काम नाही ना, तो कामाधंद्यात असतो, मोकळा नाही ना.
मग कवाच आम्ही कामातच असतो, सगळे कामात असते.
आणि मग म्हणतात की आता तो को कसं आहे ना, काहीतरी चालला असेल उद्या त्याचा.
पण तू
कुठे ते आले की नाही? त्यांना आवाज द्या ना.
जेवत आहे, जेवत आहेत.
जेवत अयो जेव्हा टाइम आहे का मग हो?
काही सांगते नाही तर
जेवत आहेत.
जेवण.
आता जेवायला बसते. त्यांना किती वेळचे म्हणत होते जेव जेव.
ते खुर्ची बिर्ची आणा थोडं, टेबल बिबल आहे का?
खुर्ची टेबल बिबल
खुर्ची नाही आमच्याकडे, आमच्याकडे खुर्ची नाहीये.
कशाला खुर्ची टेबल?
केक कापायचं मग आता काय हातावर केक कापायचा का?
आम्ही दरवर्षी करतो तुझा,
मला कापायचंच नव्हता केक, तुम्ही उगाच घेऊन आले.
इथं ठेवू ना ते खोलून.
मला केकच नव्हता कापायचा.
आम्ही तिचा दरवर्षी करतो, पण लय मोठा करीतो दरवर्षी करतो.
हा केक कापायचं नव्हतं तुला. तुला दरवर्षी एवढा मोठा बर्थडे होतो, इकडे आल्यापासून तुझा बर्थडे होत नाही.
मग घेऊन जायची होती ना दोन दिवस आधीच.
बघ भाव का ती लाड काय बघ.
मी त्यांना म्हणले होते जा म्हणून ताई तुम्ही.
तुम्ही मला म्हणले होते ना या म्हणून.
केक कसा बघ, आवडला तुला?
हा लय भारी
भारीच आहे, भारीच आणलं तिसाठी केक.
अहो लेकरू तुमची हौस आम्ही नाही करायची, कोणी करायची?
लेकराची भारी. हा लेकरू
माझे आई बाप घेऊन येते दरवर्षी
तुम्ही
हा मग हौस
करते ताई.
फोन तर करायचं ना, असं अचानक कशाला यायचं?
अरे तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हटलं ना.
तुला सरप्राईज द्यायला आलं बाय.
काय सरप्राईज इथं बारा वाजायला लोकच तोंडावर.
आणि जाऊन दे मरून, झालं गेलं.
काय नाही होत.
आम्ही आहे ना, आम्ही करतो ना.
चाकूने आणलास काय दाद्या?
आहे आहे तिथे सगळे बघ कस काय केक.
आहे ना त्याची आहे का बारकं
लय भारी.
हम्म.
स्टूल आहे का?
ते नाव नाही टाकलं की त्यांनी?
स्टूल नाही तर खुर्ची
स्टूल नाही ना.
ते काय दिलंय आपणच टाकू.
आपण टाकत आहे
मग आता ते तोडलं ना.
आपण तर नाव टाकून दे. ते नाव नाही टाक,
कोण दिलं नाव टाकून?
टाकतो हातानेच मस्त.
आत्याला दाखवा आमच्या पहिला.
काय नको बाया, हा चढ दिसन.
ते चाकू नाही, चाकू कुठे?
आहे ना.
ओ चाकू आणा हो. कसं आहे केक, आवडला तुला? भारी ना, चांगला आहे ना?
चांगलं आहे. तुम्ही आणायचं ना बाई, एकदम फोन करून यायला पाहिजे होतं.
हा
मला करायचंच नव्हता बर्थडे.
हा, काय करत नव्हतं. दरवर्षी एवढा भारी बर्थडे करतो आपण.
हा रुसून फुगून बसली उलट ना, मला नव्हता करायचा नाटक करीती.
मग बरोबर आहे ना, दरवर्षी बर्थडे करतात.
तुमच्या ज्याने नाही जमलं नका बोलू जास्त आता.
हा
माझ्या आई बा आई भावाच्यानी झालं, तुमच्या ज्याने तर नाही जमलं.
हा तुझी आईन भाऊच लय पैशावाले.
नाही नाही
पैशाची गोष्ट नाही, आपली खुशी मिळते तिला.
मी आतून येऊ का काय परत?
तिला आम्ही लई एकदम फुलात ठुलेले.
हा आणि आम्ही इकडे यायचं पाठवू.
तुम्ही ना तिचं करीत जा जरशिक सोळ.
बरं आहे बरं आहे.
हा तू काय
तुझं सासर घरी
चांगलं टाकलं ते.
कमी करतो का?
नसतं, ते माहेरात असतो.
अय
सगळीकडे असतं असं काही नाही.
हा
आमच्या बी सुनांचं करतो आम्ही.
आले तुमचे.
या या तुमची वाट बघतो, या केक कापायला.
या सर बसा या
चाकू आणलं, या धरताय.
कवा आले रे?
बसा.
बसा ना आता.
बराच वेळ झालोय.
तुम्ही आणला केक म्हणल्या, बसा तुम्ही.
कापायला या की मग.
कापायला या ना बायको हा
आम्हाला नको, आम्हाला खायला द्या फक्त, बस झालं. आम्ही आमचं कापू संध्याकाळी.
अगं बाई
दाजीलाच बोलायला लागले ते आता. अहो या की बायकोच्या ह्याच्यात भागीदार व्हा जरा.
खाना तुम्ही कापा ना, तुम्ही आणलाय तर तुमचं प-
आज बरं वाटतं का असं तुम्ही तिकडे बसले आम्ही कापायचा इकडे?
हा कापा कापा, नको नको, मग आम्ही संध्याकाळी का
या या इथं या.
तुम्हाला मोठ्यापणा आहे माझा, तुमच्या
जाऊ दे. कापला तर ताई, जाऊ द्या.
करा
बहिणीचा घ्या.
कापा.
ना happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashwini ताई, हॅपी बर्थडे डिअर अश्विनी ताई.
लय काय काय. अरे बस ना, काय चाललंय तुमचं? आता बस बस.
तिने केक आहे ना आपल्याला चांगला दिलं बरं का व्यवस्थित. आई शिकाच दिला वाटतं केक त्यांनी.
हा हा
अरे तुम्ही आणलाय तसा शिळा दिलाय आणि बाका दिलाय लागला
पाचशे रुपये घेतले.
तिला असंच आवडतो.
सांगायला. हा असंच आवडतो. आणलाय कुठून पाच पन्नास रुपयाचा उचलून लागला
काय पारे
हा हा हा.
काय काय चांगला
मोठे करायला.
बाया.
काय
चला केक, चला आता केक चारायला तर या पुढं.
फोटो काढा फोटो.
चार बाया.
काढ काढला काढला ते काय
फोटो काढ ताई. काढ.
हम्म.
काढायचंय का?
हा बरोबर.
हिला तर लय येतो लोबरेपणा.
ती तेवढ्याच कामाला आहे.
चला ना भरवा ना. असे कसे आहेत भरवा
आम्ही सा- आ-
अगो बाय, असं आहे का?
त्यांनी आणलं, चारायचं तरी काम करा, चारायचं तरी काम करा.
हा घास भरव ना.
आम्ही संध्याकाळी करणार
उठा दादा.
आता आ, आईच्या हातात,
आम्ही आम्ही संध्याकाळी.
अहो, असं नाही, तुमच्या सासूने
एवढा काय खास नाही एवढा.
अगं आईच्या हाताने खाल्ल्यावर सासूच्या हाताने काय
आणलाय.
नाही नाही, आई बी दुसरी,
खायचं?
चारा चारा काय नाही.
सासू बी दुसरी आईच असती.
असं आहे वय.
मग
आहे ना तिथं कापल्याला.
तिला खालचं घाल, तिला गोलबाल फुल नको चारू.
हाताने भरवायचा
खा
वा वा वा.
ना.
खा
हाताने.
अगं बाया,
बाई, तुझा वाढदिवस आहे बघ ना, चांगलाच केलाय भावानी आईनी मोठेपणा.
हा मग त्या काय.
अरे फारच हे झालाय. हा घ्या रे, चला मस्त पैकी खा.
फोटो काढा फोटो.
हा आता काय बिचारी फुगलीच बाबा, आता आता काय हाय गय नाही.
वा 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 वा. काय आता पार तिला हे झालंय.
आता काय व्यवस्थित केक कापून द्या द्यायचा का नाही?
आता काय राहिलं?
अरे कापला ना आता, बस ना आता, आता जावात ना लवकर.
हा
आता रा मुख मला संध्याकाळी.
ए बाई कशाला मुक्कामी ती, बस शांत.
अहो दादा राहू द्या ना, तुमची सासून मेवणा आले तर असे कम करतात? त्या ताईला कसं वाटन?
लय चावा लय चावाच येत असून मेवणे.
म्हणजे आम्ही आज एवढं जड झालं का तुम्हाला?
बस.
होय, एवढं जड झालं तुम्हाला?
ए बस
तुम्ही हायतच तसले.
हे काय बोलत आहेत आई?
बस गप.
हा काय बोलत
पाहुणे आले, पाहुणे पाहुणे असं करते तुय
अरे दाद्या गप ना.
जाऊन
आमशा
अरे पण
निघा निघा.
पौर्णिमाला यायचं आणि पंचायती करायच्या आहे का नाही?
पण थिरपणा घ्यावा पा गावात येऊन पाहुण्याच्या, असला असता का कुठं?
पंचायती काय. अहो आता बहिणीसाठी जीव तुटत त्याचा.
हा
हा लय तुटतो वा आमशा
हा आम्ही
बहिणीच्या मायाचा आणि घर
पौर्णिमाला.
कधी तिच्या डोळ्यात
लावून खायचा मला
हा
पाणी नाही येऊन दिलेलं.
माहित नाही.
<laughs> बघ आई.
तुला म्हणजे त्याला देऊ नको, पण लय तू म्हणजे लय चांगलं आहे जावं दीदी काय लय आता अशी दिवस बघायची वारी आली आपल्याला.
अरे अगो बाय, काय घरात ठेवायची
हम्म थरवड
त्या ती
गोष्ट काय काय कधी?
तोंडाच्या.
रडायला लागली.
हा तिला जाणून काय सुळाव टांगेले रडायला लागली.
हा तिला फाशी आली रडाय.
काय बोला आता फाशीन बिशी म्हणजे.
सुळाव.
मग आता तुम्हीच म्हणता.
अहो तुम्ही आमच्या समोरच होय, आपल्या समोरच एवढे बोलत आहेत, आपल्या
हा मग
ए आमचं आम्ही बघ, तू नको सांगू आम्हाला.
माग काय करत असतील? आमचं आहे.
आमचं आम्ही बघू म्हणजे.
अहो, तुमचे केक आणलं नाही ना तिला.
ए भाऊ खाली बस.
ए नागतोड्या, आणला तर आणला आणि कशाला शायनिंग करतो?
<laughs> हा बस बस
आपला
आ, काय आलं
बरा
माघार घेऊन जा.
काय आता तुम्ही काय आता तिला दिलं याला दिलंय का काही
बरा बरा बरा.
म्हणा केक आणलाय आम्ही.
बोलता मग?
<laughs>
अरे कुणाला आणलाय, कशाला आणलाय?
हा तुमची आहे ना, तुमची आहे ना, तुमची सून आहे,
तुझ्या बहिणीसाठी.
ए बाई आम आम्ही आमचं
तुमची बायको आहे.
ए
अरे ताई आवर आपल्या तिकडे घरी आपण मोठा बर्थडे करू चल.
संध्याकाळी केला असतो ना. ए जा.
ए
हा मोठा बर्थडे
ए
चला मोठा
कर जा.
दाद्या अरे गप आहे अरे.
करू, डीजे लावून करू.
हा अरे डीजे लावा नाही तर टेर वाजवा, वाजव.
मी काय बोलत आहे ते? हा, वाज लावू आम्ही लावू आमच्याच आहे दम मग.
आम्हाला नाही तसली गरज,
खायला आहे का?
हा खायला
आम्हाला भाजी
ते
कळतंय,
भाकरी लागते.
काय आता कोणाकडे खायला आणि कोणाकडे नाही.
खायला हा, खायला आहे का?
हा मग जावात जावात.
हा आम्ही एवढं चार
ए
हा, तुमच्या एक शंभर रुपयाचा केक नाही आणणार आणि खायला आहे का?
बसवून आलो. हा
आमच्या दारात बाडबाड ना करू आई, त्यांना सांगतो या पद्धतीने.
बडबड म्हणजे
तुमच्या दारात बाडबाड करू. अरे बाय काय माणूस बायकोचा बर्थडे सेलिब्रेट करू शकत नाही.
ए भाऊ आमचं आम्ही बघितलं असतो, तू काय पंचायत करायला आला दारात आमच्या?
हा, तुमचं माय बहीण आहे ती.
मावशी चला जेवून घ्या त्या दादांचं.
बहीण आहे ना आता ती घरी असती आई.
चला दाद्या
हा.
इकडं नाही
दादा चल जेवायला.
काय
लागायचं पावलं.
सास सासऱ्याच्या घरी नसती.
जेवता यांच्या अशाच्या दारात.
हा
अरे ती सोडून जाऊ दी.
ए मम्मी एक काम कर, ते केक दे त्यांना, चला आपलं
देवा आणायचं.
ए तुमचा घेऊन जा.
ए केक आणि ते घेऊन जा, आमच्या दारात नको टाकू त्यातला खारखार केक.
केक आणि ते घेऊन जा. म्हणजे तुम्ही ना
जा तिकडे फेकून दे,
हा, बसा ना.
गावती काय ना
दी फेकून तिकडे.
खाल्लं बस आता वाढून खाती.
आता तिला लय बरं वाटत असेल काही असं बोलणं.
हा बरं मी म्हणतो आमच्या दारात येऊन तुम्ही आम्हाला काय शाजूकपणा शिकवलं तर आमचं आम्ही बघू ना केक ही केलं आणि ते नाही केलं, काय शिकलं म्हणजे?
हा काय शिकवलं, काय शिकवलं, काय शिकवलं? आम्ही बघ बसलोय, जाऊन द्या.
तुमच्या दारात म्हणजे होय, थांबा, तुमच्या दारात म्हणजे आमची लायकी काढता काय तुमच्या दारात म्हणजे?
मग तुमची काय लय लायकी काय?
लय लायकी आमची बहीण दिली, आभार माना.
हा अरे आम्ही केली म्हणून
अरे
द्यात होतं का कोणी पोरगी?
ना.
अरे ए
अशाला कोण देत होतं रे?
ए भाऊ ए ती पुढलं लग बोल नाही तर मुसकड आणीन
लय उपकार केला काय दिली तर.
हा मुस्कान
हा जरा शांत
दिलं ना आमकन फालानं.
बघ कसे बोलत आहेत बघ.
शांत जरा.
मग पंचायती करतो काय
हा
मग आता तुम्हीच
आता?
बर्थडे लागले कशाला लोक बघायला
म्हणतात बहीण दिली,
हा काय
लागले ना आता काय आहे?
काय लोकांना काय बघायला लागलंय हे बघ, बघ कसे बोलत माणूस.
यांना घरी आलेल्या माणसा संग असं बोलतेत का?
आता ते म्हणतात बहीण दिली, काय उपकार केला काय त्यांनी?
अरे तुम्ही काय उपकार केलं काय आमच्या काय हे केलं काय मग कायला
जाऊ दे
हे असं
पंचायती करता
ओ दादा
नसतंय.
ना?
ग बसा ना, लोक बघत आहेत बाई.
काही बोलीता उचलली जीभ लावली टाळ्याला.
अरे पण तुम्ही कायला पंचायती करता दिली म्हणून आमका मग तिकडे द्यायची ना तिकडं कोणाला तरी.
मावशी ओ मावशी शांत बसा, चला घरात भाकर खायला.
अहो घरात ठेवायची वस्तू नाही, देवाचं लागत असती.
घेऊन पाच पाडा.
जा ए बाडबाड ना करू, हो बाहेर चला, हो बाहेर.
आव मग कळत ना
अरे चला ये अशा दारात काय थांबत येत आई
हा जा, हा जा.
जा जा.
दरी केक
हा
ए ती केक ती फेक ती फेकून दे तिकडे.
ते काय ते फेकून द्या तिकडे.
हा
चल आई.
काय बाई I बापाचे तर
भिकारी तर काय मी.
काय माणसं येत हा, म्हणून यांच्याकडे कोणी येत
नाटक असतात, लाड असतो हो केकवाल्या.
अरे काय पटत आहे तुम्हाला?
नाही.
ए नाही पटत बाबड्या.
म्हणून तुमची भावकी बी तुमच्या संग बोलत आहे अशा
येतो भाऊ,
हा जा
गुणामुळेच.
दिला घरी सुखी राहा,
ए जा
हे असले माणसं इथं.
तिची काळजी घ्या.
जा, आमचं आम्ही बघू.
बाकी बाकीच्या
हा
जाईन घेऊन तिला नाही तर मग
पंचायती नाही करायच्या, आपल्या आपल्या पुरतच बघायचं.
हा तसंच करावं लागेल, मग यांची मजा येईल.
मी तर मऊ करून नाना ठेवलेला आहे, मग जाईन घेऊन आमकं फालान म्हणल्यावर लागला पंचायती करायला.
हम्म अक्केला यायची ते आपल्या समोर एवढं बोलत ते आपल्या मागे पतीचा परत
हा मग चालतं.
हा
जा तू जा, आमचं आम्ही संसार नका
हे करीत असते.
दाखाली
ए ताई जाऊ का?
डावळ करू आमच्या.
हा दाखाली वाळली
जा.
फोन कर, जाऊ दे काय अडचण आली तर.
फोकाली साळली बघ बहिणीला.
फोन कर संध्याकाळी आम्हाला.
हा लय शाजूक पडला, अडचण आली ते.
हो येऊ का? चला.
हाय भाऊ तुम्हाला तर म्हणले जेवण जा म्हणून.
नको बाय जेवण, कशाला जेवण आणि आम्हाला काय जेवायला नाही का?
काय बोलू रे इद्रे ते?
तिचा वाढदिवस होता अरे.
आपण केला असता संध्याकाळी, तुला म्हणलं होतं ना, कायला बोलायचे ते इद्रे?
अहो जाऊ द्या, तिची आई आहे न ही आहे, भाव आहे, असं कसं आहे दादा.
पण अरे पाहू नाही तर तसं नाही बोला पाहिजे, ती बी शेणंग मारतात.
अरे पण ती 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 म्हणते आम्ही दिली ना आमकी दिली, त्याचा मुसकाडच हाणला असता मी आता.
त्याची कणगी ठेवायची वस्तू कधी ठेवली असती कणिक भरून त्याने.
इद्रे वाहनाचे तर काही बोलत येत सासू तर निवळ हाना जोगी.
हा लय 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 लाडकी लेक असली मग काय घरात ठेवायची का वस्तू? म्हणून आम्ही दिली, उपकार केला, डावा डोळा गेला.
हा इद्रे वाहनाची कुठून खरवड केली काय ना, तुला लय विजय होतं केळा.
आता मला माहिती का बाबा मोर अशा फांद्या पडत्यान म्हणून.
पण आमचं आपलं चांगलं चाललंय ना, आपलं करायचं होतं, ते आले खरवड मध्ये जाऊन वाचवाच करायला लागले. काय गरज आहे का त्यांना बोलायची? कायला उचकी ते केक तसला काय आणलंय, आळाय काय फाळाय काय मग?
तीच लय भारी आहे बाबा त्यांना काय करत.
ए बाई चल, मी अर्ध्यातून आलो जेवायला दी. ए चल जेवायला चला, बघू नंतर संध्याकाळी जाऊ आपण हॉटेलला.
चला हो ताई, चला उठा, चला आत्या घरात.
बरं वाटते आता रातभर
चला उठा.
चला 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 चला,
येते मी बी जा.
मला नाही जेवायचं.
अहो चला, अहो
नाही जेवायचं मग ते राहा.
अगं उठ की.
चला.
बघा बाई आता आता तुम्हाला मी म्हणले होते कशाला ती त्यांच्या आई भावाला बोलल्या तुम्ही, सगळे सगळे भांडले.
आता तीच उठा त्याला वाटतं वर. अगं काय काय बोलले ते? म्हणतो तुम्हाला दिली आम्ही, काय उपकार केला काय?
जाऊ दे ना, म्हणू दे ना काय त्यांनी.
हा कुणाला तरी द्यायचीच होती ना, का घरात ठेवायची वस्तू काय घरात ठेवायची काय?
हा ते हाय, पण पुढं चालून चांगलंच झालं ना.
मग काय एवढी ती म्हातारी बी म्हणते काय काय वाळली लय, काय हिला वाळाय घातलं तो उन्हात?
ते डोक्यात जरा कमी.
हिचं तर पहिलंच आहे अंग खाणं बोकडाचं आहे ना अंग लाकडाचं आहे, तिला कुणी उन्हात घातली वाळाय ता वाळली पुरगी.
चला ताई उठा, चला उठा, त्या दादांना जेवायचंय, चला चला ना.
मला नाही जेवायचं, जा तू तुझा.
आता ती उठत असते का अगोचर बाई? उठणार नाही. वाढ तू.
तुम्हाला दोघांना काही कामच नाही येत, तुम्हाला त्या दादांना.
हा बरं आहे, तू बाकीच्या पंचायती नको करू, मोरचं बघ.
आपण कशाला तुम्ही बोलले भांडले त्यांना, ते दादा भांडले तुम्ही भांडल्या, ते अजूनच जास्त पेटलं ना भांड.
आणि काय झालं मग?
मग आता ती गेली रागाने त्यांच्या आई भाऊ.
ए यार गप्प बसा का आता?
गेली तर गेली, तुला लय गड्या मानगे मोडीन मार तेवढी.
आता पण मी तुम्हाला म्हणले ते भाकर खान जा रानात निघून, तर नाही नाही म्हणे मी इथंच बसते.
हा नको पंचायती करू.
नको पंचायती करू तर बघा तुम्ही तुमचा.
हा बघन जा,
अश्विनी चल.
मला नाही जेवायचं, जेवा तुम्ही.
उठ जा घरात.
मला नसून जायचं, मी इथं बस. तुम्हाला काय करायची का?
तरस आहे का तो हाका मारतोय, जा त्याच्या पाशी काय म्हणतोय बघ.
चला त्या दादांनी बोलले ताई तुम्हाला जेवायला, चला चला ना,
तुला नवऱ्याने हाका मारले, नवऱ्याची किंमत नाही.
हाय वाढ होतो जा.
अहो चला ना, मी वाढते पण जेवायला तर बसा, चला.
हा म्हणून मला नसन उठायचं. अगं नवरा आहे, नवऱ्याने हाका मारली तरी म्हणते मला नसन जायचं.
ओ आता चला, तुम्ही लय बडबड करीता, चला घरात चला.
आई तू
आणि बसन बाहेर.
दिले ते पाहुणे भांडणं काढून, चला लवकर उठा, चला घरात जेवायला.
बरं आहे, उठ बरं अश्विनी.
मला जेवायचं नाही सांगितलं ना एकदा.
आता तुम्ही त्यांच्या आईला भावाला भांडले कसे जेवते?
अगं तू नका का जेवाना पण त्याला वाढ.
वा हाय सोनाली वाडी.
म्हणजे हे असलं कसलं बोलणं?
आई तू बडबड नको करू, चल.
चल बाई मी चालले रानात बाकरे घेऊन,
जा जा चल बाय, तिच्या मनाने काही करू.
मी चालले रानात.
आणि हा बरं आहे.
आता घराकडे लक्ष द्या, त्या दादांना जेवण वाढलंय.
आणि अगोचर आई बापा म्हणतात वाळली, आणि रगील दोडका हालत आहे का जाग्यावर बसलंय मुगाचं पोत आला ना.
भाक
नवऱ्याने हाका मारली तर त्याला नवऱ्याची किंमत नाही. हा हे आताच्या राज्यात असल्या कार्टे वय अगोचर.
मी चालले रानात, तिकडे काही करा बाई सासूला.
बरं आहे, जा तू बी लय कामदारी. अगं उठ.
मी बाकड्या घेऊन चालले, मी भाकर खाल्लेली तुम्ही खाऊन घ्या, घरातला राड आवरा आता त्या उठणार नाही.
हा बरं झालं तुला बरं गिळलं सगळ्यांना टाकून. कोणाचा आधार आसरा नसला तरी गिळायचं, गटा गटा निघायचं. ए उठ ना बरे.
तुम्ही जा ना, का डोकं खाता तुम्ही? खा ना, तुम्हाला खायची तर. मी माझं जेवण नाही तर काही करीन.
मग तू इथं बसल्यावर कसं जेवायचं? सोन्यासारखं अन्न पाणी एखावानी गिळायचं घरात जाऊन तो बसायचं रे घरात.
मग जाऊ का वावरात जाऊन बसू तुम्हाला नसं जमत तर?
चल आधी जेवल्याशिवाय जायचं नाही कुठं.
मला नाही यायचं. मला नाही जेवायचं, जा.
मग मला नाही जायचं, मी बस.
आणि नका जेऊ, बसा.
मग तुमच्या चांगलं पाया कुणाच आले सांगाय गेलं म्हणजे टांगाय न्यायचं. तुकडा खायला उठ म्हण उठाय राजे नाही, मला नसून उठायचं. कशाला एवढा पाहिजे हट्टी करते तर गरीबाचा आला गाडा गरीबाचं झोपडं मोडा.
जसं होईन तसं,
त्याच्यासाठी तिचा भाऊ ना आई आली उड्या मारीत.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.